बघा, एका आयताकृती शेताची रुंदी लांबीच्या 3/5 पट आहे. जर त्या शेताभोवती तारेचे 5 पदरी कुंपण घालण्यास 15 रुपये प्रति मीटर प्रमाणे 60,000 रुपये खर्च आल्यास शेताची रुंदी किती असा प्रश्न. मित्रांनो, अशा पद्धतीचे बरेच प्रश्न या अगोदर सोडवून झालेत. वाटल्यास आयात ही माझी प्लेलिस्ट जरूर बघा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेत विविध अंगांनी विविध प्रकारांनी विचारली जाणारी प्रश्न जरूर तुम्हाला अभ्यासता येतील. आयताकृती शेताची रुंदी लांबीच्या 3/5 पट, शेताभोवती तारेचे 5 पदरी कुंपण घालण्यास 15 रुपये प्रति मीटर प्रमाणे 60,000 रुपये खर्च आल्यास शेताची रुंदी किती? आता हे जे प्रमाण शेताची रुंदी लांबीच्या 3/5 पट हे मांडायचं कसं? इथं रुंदी लिहा, इथं लांबी लिहा. बघा, शेताची रुंदी लांबीच्या 3/5 पट म्हणजे रुंदी आणि लांबीचं हे प्रमाण आहे, गुणोत्तर प्रमाण 3:5. ही गोष्ट लक्षात ठेवा. याचा अर्थ रुंदी आणि लांबी यांचं गुणोत्तर 3:5. प्रत्यक्षात शेताची रुंदी, प्रत्यक्षात शेताची लांबी किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. ओके, आता गणिताच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठीचा शॉर्टकट. शेताभोवती तारेचे 5 पदरी कुंपण घालण्यास 15 रुपये प्रति मीटर प्रमाणे 60,000 रुपये एवढा खर्च येतो. मग हा येणारा खर्च 60,000 इथं दर्शवा, हा खर्च आहे. याला भागीला 15 रुपये प्रति मीटर असं मांडा, 15 रुपये प्रति मीटर. ओके, हा भाग दिला म्हणजे यातून आपल्याला शेताभोवती जे तारेचे 5 पदरी कुंपण घालायचे त्या 5 पदराची एकूण लांबी आपल्याला गवसेल. एकूण खर्च भागीला 15 रुपये प्रति मीटर. हा भाग द्या, 15 चौक 60 होतात, ह्या 4 वर हे 3 0 म्हणजे 4000. हे उत्तर काय आलं तर मीटर. हे 4000 मीटर म्हणजे शेताभोवती जे 5 पदरी कुंपण घालायचं त्या कुंपणाच्या तारेची एकूण ही लांबी आहे मीटरमध्ये बरं का. शेताभोवती तारेचे 5 पदरी कुंपण घालायचे म्हणून 4000 मीटर हे काय, तर त्या शेताभोवती जे 5 पदरी कुंपण घालायचं त्या कुंपणाच्या तारेची ही एकूण लांबी. पण प्रश्न शेताची रुंदी किती? शेत आयात आकृती आहे. या प्रस्तुत प्रश्नाचं म्हणजे शेताची रुंदी या प्रश्नाचं उत्तर जर काढायचं तर त्या आयात आकृती शेताची परिमिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ही परिमिती काढायची कशी? इथंच याचं उत्तर 4000 आला. हे 4000 म्हणजे 5 पदराचं माप, तारेच्या कुंपणाच्या 5 पदराचं हे माप आहे 4000 मीटर. याला 5 न भागा, हा भाग 8 न जातो, हे 2 शून्य उरतात. उत्तर हे मीटरमध्ये. हे एका पदराचं माप, हे एका पदराचं माप. आयात आकृती शेताभोवती तारेचा किंवा तारेच्या एका कुंपणाचा एक पदर म्हणजे त्या आयात आकृती शेताची परिमिती. एका वाक्यात तारेच्या एका फेऱ्याचं माप म्हणजेच त्या आयाताकृती शेताची परिमिती. आता परिमिती गवसली सर, इथं सूत्र मांडा. शेत आयाताकृती आहे म्हणून आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र पाठ करा. 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी हे सूत्र आहे. हे कसं आलं कळाले तुम्हाला? 4000 मीटर ही शेताभोवती जे 5 पदरी तारेचं कुंपण घालायचं ती त्या 5 पदराची एकूण लांबी आहे. या 4000ला 5न ज्यावेळेस भागू त्यावेळेस मिळणारं उत्तर म्हणजे एका पदराचं माप. आणि एका पदराचं माप म्हणजेच त्या आयात आकृती शेताची परिमिती म्हणा किंवा परिघ म्हणा. कळालं सर? ही परिमिती आहे त्या आयात आकृती शेताची. परिमितीच्या ठिकाणी दर्शवा 800 हे माप मीटरमध्ये आहे. 2 आता लांबी आणि रुंदीची ही गुणोत्तर कंसामध्ये अधिक स्वरूपात मांडा दर्शवा. ओके, 800 मीटर कंसाबाहेर 2, कंसातील प्रोसेस प्रथमतः 5 आणि 3 8x, okay, 800 metre. आता 2 आतील 8xला गुणिला आहे म्हणून हा गुणाकार 16x. आता 800कडे येताना 16 भागिले मांडावे लागतात भाग 16 पंचे 80, त्यावर हे 0, 50 न गेला. हे उत्तर आलं मीटरमध्ये लेकरांनो, 50 हे उत्तर आलं मीटरमध्ये. यक्सची अर्थात किंमत 50 मीटर. आल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात मांडा, जसं की 3 गुणिला 50 म्हणजे हे उत्तर मीटरमध्ये आलं म्हणून 150 मीटर ही झाली शेताची रुंदी. आणि रुंदीच आपल्याला विचारली, एखाद्या वेळेस लांबी विचारली असती तर, म्हणून लांबीच्या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत 50 मीटर मांडा, उत्तराप्रत जा 50 मीटर म्हणजे 250 मीटर ही झाली शेताची लांबी. आपल्याला प्रश्नामध्ये शेताची रुंदी किती असा प्रश्न होता, 150 मीटर हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.